वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण देवी सप्तशती यातला पुढचा अध्याय बघणार आहोत. हे बघण्यापूर्वी आपण मागच्या अध्यायात कुठपर्यंत पाहिले ते थोडंसं त्याची आठवण करूया. तर आपण दुर्गा सप्तशती म्हणजे काय, ती कुठून प्राप्त झाली, ते म्हणण्याचं महत्त्व काय आहे याची थोडक्यात माहिती मिळवली. तसेच विष्णू महाराजांची जी योगनिद्रा आहे ती योगनिद्रेची स्तुती जी ब्रह्मदेवाने केलेली आहे त्याचं वर्णन पहिल्या अध्यायात येतं की ती योगनिद्रा म्हणजे काय आणि ती कशी बरं उत्पन्न झाली. म्हणजे जेव्हा ब्रह्मदेवाने त्याची स्तुती केली त्या योगनिद्रेची तेव्हा ती प्रकट झाली. प्रकट झाली पण तिने अजून शरीररूप धारण केलेलं नाहीये, ती फक्त प्रकट झाली आहे पहिल्या अध्यायात. आता ती पुढे पुढे कशी जाते, म्हणजे त्याचं पुढे कसं आहे ते आपण पुढे बघूया. पण आता थोडंसं की हे कोण कोणाला सांगत आहे, ही कथा जी आहे देवी महात्म्याची ती ते थोडंसं पुन्हा आठवून बघूया. तर आपली जी कथा होती त्यामधला पहिलं पात्र होतं सुरथ राजा, नंतर समाधी व्यापारी आणि सुमेधा ऋषी या तिघांचीही कथा होती. यामध्ये सुमेधा ऋषी या दोघांना सांगत होते की त्या दोघांना प्रश्न पडले होते की हे माझं असं सगळं असून, म्हणजे आम्ही सगळं चांगलं करून सुरत राजाने आपलं राज्य गमावलं होतं, समाधी व्यापारीने आपलं कुटुंब गमावलं होतं आणि हे दोघेही विमनस्क अवस्थेत सुमेधा ऋषींना विचारत आहेत की आम्ही जाणते लोक आहोत, या सगळ्याचा मोह करू नये असं मनातून आपल्याला वाटतं, पण तरी आमचं मन परत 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 तिथेच जात आहे, तर याबद्दल तुम्ही सांगा. आणि तेव्हा मार्कंडेय ऋषी हे महामायाचं वर्णन त्यांना सांगत आहेत की ती महामाया कशी उत्पन्न झाली, ती विष्णूचीच महामाया आहे की ज्यामध्ये की आपण सगळे गुरफटून राहतो, बंधात अडकतो, पाशात अडकतो आणि त्यामुळेच ती जी काही महामाया आहे ती योगनिद्रेच्या स्वरूपात कशी उत्पन्न झाली आणि त्यामुळे तिने पूर्ण जगाला कसं अडकवून ठेवलं आहे आणि त्यामुळे ज्या प्रकारात किंवा ज्या स्टेजला आपण असतो त्या प्रकारे ती आपल्याला अडकवून ठेवते. ती हवा तो फॉर्म इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतात तो हवा ते रूप ती धारण करू शकते आणि आपल्याला त्यामध्ये बंधनात अडकवू शकते, अशी ती महामाया आहे.
तर आपण आता बघूया त्याचा दुसरा अध्याय. आता तसं जर बघायचं म्हटलं तर कथा या खूप 3 वाक्यात सुद्धा संपू शकतात की देवीने कालिकेचे रूप घेतले, महिषासुराचा वध केला, देवीने चंडिकेचे रूप घेतले, चंडामुंडाचा विनाश केला आणि देवीने महाकालीचे रूप घेतले आणि शुंभ निशुंभाचा वध केला. ह्या 3 वाक्यात सुद्धा ही कथा संपू शकते. पण हे जे काही सगळं आहे हे सगळे मेटाफर्स आहेत, म्हणजे रूपकं आहेत, त्यामधलं आपण हे समजावून घ्यायचं आहे. आता पहिल्या अध्यायात कोण बरे राक्षस होते? ते होते मधु आणि कैटभ. तर मधु आणि कैटभ हे आपण थोडंसं पाहिलं की ते रज आणि तमगुण आहेत जे निर्माण झाले होते विष्णूच्या कानाच्या मळातून. मग त्याचा थोडा अर्थ बघितला तर काय होतं, मधु म्हणजे साखर आणि कीटक कैटभ म्हणजे काय, तर जिथे कीटक आहेत, खूप कीटक आहेत असं काहीतरी, म्हणजे ते कैटभ. म्हणजे जर आपल्यामध्ये खूप रजगुण आला तर तो तामसी गुण आपल्याला आपोआप खेचले जातो आपण तामसिक वृत्तीकडे, हे सांगण्याचं ते काम करतात. म्हणजे मधु आणि कैटभ हे <coughs> रज आणि तमगुणाचेच रूपक आहेत असं आपण म्हणू शकतो. आता बघूया अध्याय दुसरा. आता अध्याय दुसऱ्याची सुरुवातच मुळात एक या वाक्याने होते की महिषासुराचा जो दैत्यांचा जो राजा आहे महिषासुर आणि देवांचा राजा आहे इंद्र, यांच्यामध्ये युद्धाला चालू झालं आणि युद्ध चालू झालं आणि महिषासुराने इंद्रदेवाला हरवलं. आता थोडंसं आपण बघितलं तर हीच परिस्थिती कोणाची बरं आहे, तर हीच परिस्थिती सुरत राजाची आहे, जो ही सगळी कथा विचारत आहे मार्कंडेय ऋषींना. त्यामुळे त्याला थोडंसं आपल्यासारखंच वाटेल अशा पद्धतीने हे रूपक आहे. म्हणजे त्याला जे काही देवाधिदेव इंद्राला वाटत असेल की महिषासुराने आपल्याला आपल्या राज्यातून घालवून टाकलं, तसं सुरत राजा सुद्धा आपलं राज्य सोडून रानावनात भटकत होता. तर अशा पद्धतीने सुमेधा ऋषी त्यांना आता पुढील कथा सांगत आहे. तर हा जो महिषासुर आहे हा अत्यंत अकराळ विक्राळ आणि त्या महिषा असुर, महिषा म्हणजे म्हैस, तर म्हैसमध्ये काय गुण असतो की तिच्यामध्ये अत्यंत आळशी असते ती. आपण बघितलं असेल कुठे एका ठिकाणी बसली किंवा उभी राहिली तर ती पटकन हलत नाही. का नाही हलत? कारण ती स्वतःमध्येच मग्न असते. म्हणजे बाकीच्या जगाची तमा न करता माझ्यामध्येच असलेली अशी ती महिषा, माझ्यामध्ये म्हणजे स्वतःमध्येच असलेली किंवा गुरफटून राहिलेली, म्हणजे फक्त स्वतःच्याच विचारात मग्न असलेली, स्वतः म्हणजे फक्त स्वतःचा विचार करणार, आपण कितीही तिला हलवायचा प्रयत्न केला तरी ती हलणार नाही अशी ती महिषा असते. आणि म्हणून महिषासूर आहे, तो दुसऱ्या कोणाचाच विचार करत नाहीये, तो फक्त आणि फक्त स्वतःच्याच विचारात मगरूर झालेला आहे, असा तो दैत्य आहे ज्याचं नाव आहे महिषासुर. आणि आता तो देवांवर चाल करून गेलेला आहे, सगळ्या देवांना त्याने हरवलेलं आहे. सगळे देव घाबरून, तिन्ही लोक घाबरून ब्रह्मदेवाकडे गेलेले आहेत. ब्रह्मदेव आता म्हणतात आता आपल्याला फक्त शंकर आणि विष्णू हेच आपल्याला वाचवू शकतात असे म्हणून सगळेजण हे पृथ्वीतलावर आलेले आहेत. आणि जिथे शंकर आणि विष्णू एकत्र बसलेले आहेत तिथे हे सगळेजण आळवणी करायला गेलेले आहेत. बघा किती छान त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता नेहमी असं म्हणतात ना की आम्ही वैष्णव आहोत, आम्ही शैव आहोत, म्हणजे विष्णूतून उत्पन्न झाली का शंकरातून उत्पन्न झाली असं नाहीच आहे. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन हे देवी महात्म्य आहे की हे दोघेही एकत्रच बसले होते. सगळेजण देव मिळून त्यांच्याकडे गेले की आता तुम्ही आम्हाला या संकटातून वाचवा, तो महिषासूर जो आहे तो आमच्यावर चाल करून आलेला आहे, आता काय बरे करावे. मग तेव्हा हे दोघे जण रागाने लालबुंद होतात असं आपण म्हणतो की नाही, तसाच उल्लेख आहे संस्कृतमध्ये सुद्धा की त्यांचे राग पूर्ण, त्यांचे डोळे पूर्णपणे लाल झालेले आहेत. आणि असं आपण शिवरिंग म्हणतात इंग्लिशमध्ये, म्हणजे आपण थरथरतो रागाने, तर तशा पद्धतीने ते तसे रागाने थरथरून त्यांच्या अंगातून एक तेजस्वी असा काय म्हणू शकतो आगीचा गोळा बाहेर पडलेला आहे. शंकर महाराजांच्या तिसऱ्या नेत्रातून एक गोळा पडलेला आहे, विष्णूच्या अंगातून एक गोळा पडलेला आहे आणि एक खूप मोठा लाईट, एक खूप मोठा प्रकाश, हे दोन्ही गोळे मिळून असा असं आपण कुठल्या तरी सिनेमामध्ये किंवा याच्यामध्ये बघितलं असेल की दोन लाईट येऊन एक मोठा लाईट बनतो, पण अजून त्यांनी फॉर्म किंवा अजून त्यांनी रूप घेतलेलं नाहीये, तो फक्त प्रकाश स्वरूपातच आहे. दोन मोठे बीम्स, लाईटचे बीम्स म्हणू शकतो, ते एकत्र येऊन एक मोठा प्रकाश त्या सगळ्या देवांसमोर प्रगट झालेला आहे. आणि आता ते दोघं म्हणतात की आता ही आमच्या दोघांची शक्ती ही जी एकवटलेली आहे याला आपण हीच आता त्या महिषासुराचा अंत करेल. यामुळे तिथे उभा असलेला प्रत्येक देव हा त्या शक्तीला, त्या प्रकाशाला काही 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 द्यायला लागतो. तर आणि मग ती हळूहळू तिचं रूप साकार व्हायला लागतं असं आपण म्हणूया. मग हे जे साकार होतानाचं रूप आहे हे प्रत्येक जण तिला काहीतरी देत आहे. मग सूर्य असेल, इंद्र असेल, अग्नी असेल, वायू असेल, चंद्र असेल, यम असेल, वरुण असेल, कुबेर असेल, प्रत्येक जण तिला शरण गेलेला आहे की हे शक्ती, हे महामाये, आता तूच आम्हाला वाचवू शकतेस, आमच्याकडचं जे जे काही चांगलं आहे ते आम्ही तुला देतो आणि तू हे सगळं धारण कर, अशी विनवणी त्या प्रकाशाच्या ऊर्जेला हे सगळेजण करत आहेत. तर जेव्हा ती रूप घ्यायला लागलेली आहे तर तिचे कोणी कोणी काय काय दिलेलं आहे याचं खूप वर्णन हे याच्यामध्ये दिलेलं आहे की शंकराच्या तेजापासून चेहरा बनलेला आहे, यमाच्या तेजातून केस बनले आहेत, विष्णूच्या तेजातून बाहू बनले आहेत, चंद्राच्या तेजाने दोन्ही स्तन बनले आहे, इंद्राच्या तेजाने कंबर बनली आहे, वरुण तेजाने मांड्या व पोटऱ्या तसेच पृथ्वीच्या तेजातून नितंब बनले आहे, ब्रह्मदेवाच्या तेजाने दोन्ही पाय, सूर्य तेजाने पायांची बोटे, वसूंच्या तेजाने हातांची बोटे, कुबेराच्या तेजाने नाक बनले आहे, दक्ष तेजाने दात बनले आहेत, अग्नीच्या तेजाने तीन डोळे बनले आहेत, संध्याच्या तेजाने भुवया बनल्या आहेत, वायूच्या तेजातून कान, इतर देवांच्या तेजातून एक एक अवयव बनला आहे. अशी ती कल्याणी समूर्त झालेली आहे. आणि ती जेव्हा तिने स्वरूप धारण केलेलं आहे तेव्हा तिचे 18 हात, अष्टदशभुजा आहे ती. त्यामध्ये रुद्राक्षांची माळ, कुऱ्हाड, गदा, बाण, वज्र, कमळ, धनुष्य, कमंडलू, दंड, शक्ती, तलवार, ढाल, शंख, घंटा, मदिरापात्र, त्रिशूळ, फास, सुदर्शन चक्र असं सगळं आयुध तिच्या हातामध्ये आहेत. मग यामध्ये तिने कसं बरं रूप घेतलेलं आहे? आता जो काही शंकरांचा स्वतःचा त्रिशूळ आहे त्याच्यातूनच शंकर महाराजांनी एक नवा त्रिशूळ, पिनाकी शंकराने त्रिशूळातून एक दुसरा शूळ <clears throat> निर्माण केलेला आहे, तो स्वतः शंकरांनी दिलेला आहे. तसंच विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्रातून एक दुसरे सुदर्शन चक्र बनवून त्यांना दिलेलं आहे. वायूने त्यांना धनुष्य आणि बाणांनी भरलेले दोन भाते दिलेले आहेत. देवराज इंद्राने वज्रापासून दुसरे एक वज्र काढून दिलेले आहे आणि ऐरावताच्या गळ्यातील घंटा काढून दिलेली आहे. यमाने कालदंड दिलेला आहे, वरुण देवाने फास दिलेला आहे, ब्रह्मदेवाने कमंडलू दिलेला आहे, प्रजापतीने अक्षमाळ दिलेली आहे, सूर्याने तिच्या अंगावरच्या केसात आपले तेज भरले आहे. काळाने एक तलवार दिली आहे आणि अभंग अशी ढाल दिली आहे. क्षीरसागराने एक तेजस्वी हार दिला आहे. कधीही न विरणारी वस्त्रांची जोडी दिलेली आहे. शिवाय दिव्य चूडमणी व कुंडले, कांकणे, चंद्रहार, बाहुभूषणे दिलेली आहेत. पायातील पैंजण, कंठभूषणे, रत्नजडित अंगठ्या दिलेल्या आहेत. विश्वकर्माने लखलखीत व धारदार कुऱ्हाड, इतर अनेक जातीची अस्त्र आणि अभेद्य असं चिलखत दिलेलं आहे. आणि हिमालयाने सिंह म्हणून वाहन दिलेले आहे. कुबेराने अक्षय्य असे मदिरेने भरलेले पात्र दिले आहे. असे सगळे नानाविध प्रकारची अस्त्र, शस्त्र, भूषणे, अलंकार असं सगळं लेवून आता तिने स्वरूप <coughs> धारण केलेले आहे. तेव्हा देवी आता जोरजोराने हसून वारंवार गर्जना करीत आहेत. तिचे जे वाहन आहे सिंह, तो सुद्धा डरकाळ्या फोडत आहे आणि मोठमोठ्यांदा आकाशामध्ये आवाज होत आहे. यामुळे पूर्ण त्रैलोक्य हादरून गेलेलं आहे. एवढा मोठा आवाज कोण बरा करत आहे? अशा प्रकारे ते सगळे लोक चलबिचल झाल्याचं सर्व देवशत्रू राक्षसांनी पाहून ते लगेच हत्यारं घेऊन सज्ज झालेले आहेत. ठिकठिकाणी इथे सगळीकडे उल्लेख येतो की देवी हूं असा हुंकार करते आणि मग युद्धाला प्रारंभ करते. आता या युद्धाच्या अतिशय खोलामध्ये आपण न जाता, कारण इथे खूप सविस्तर वर्णन आहे की कुठल्या प्रकारची अस्त्रे झाली, कुठल्या प्रकारच्या अस्त्रांनी देवीने त्याचा संहार केला. तर ह्या वेगळ्या वेगळ्या आपल्याला कथा माहीतच आहेत की एवढे कोटी दैत्य होते, मग देवीने त्यांचं कसं त्यांना हरवलं, वेगळे शंख वापरला असेल, सुदर्शन चक्र वापरलं असेल, धनुष्यबाण वापरले असतील. मग त्याचा जो वाहन आहे सिंह, तो सुद्धा युद्धामध्ये उतरला होता. त्याने सुद्धा कित्येक जे असुर आहेत त्यांचं निर्धारण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या युद्धाचं खूप डिटेलमध्ये किंवा खूप खोलामध्ये जाऊन आपण हे डिस्कस किंवा आपण हे आत्ता चर्चा नाही केली तरी चालेल असं मला वाटते, कारण ह्या सगळ्या कथा आपल्याला माहीत आहेत. आपल्याला मुख्य हे समजून घ्यायचं आहे की सगळ्या देवांनी या शक्तिरूपाला इतकी काही ऊर्जा आणि इतक्या काही अस्त्रशस्त्र प्रदान केलेली आहेत की सगळ्या देवांचं मिळून जे सार आपण म्हणू शकतो किंवा खूप त्याचं काय म्हणू शकतो की मूर्तिमंत जे काही चांगलं आहे, म्हणजे विष्णू असेल, शंकर असेल, जे मुख्य प्रवाह आहे ऊर्जेचा तो सगळा एकवटून ही देवी स्वरूप धारण केलेलं आहे. त्यामुळे हिला नमन करूया. हिला नमन केलं तर सगळ्या देवांना नमन केलं असाच त्याचा अर्थ होतो. त्यामुळे अशा पद्धतीने खूप मोठे युद्ध होऊन देवीने महिषासुराचा वध केला.
आणि हा अध्याय दुसरा इथे संपतो असं म्हणायला आपले हरकत नाही. मग हे झाल्यावर देवीची खूप स्तुती इंद्रासह इतर देवांनी केलेली आहे. मग याच्यामध्ये देवीला वेगळ्या वेगळ्या प्रकारचं नावं, वेगळ्या वेगळ्या प्रकारची रूपं घेऊन सगळ्यांनी मिळून ही स्तुती केलेली आहे. ही आपण पुढच्या अध्यायामध्ये बघूया. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः.